हॅलो, हाय, नमस्ते. मी vrushali. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कालच मी अचानक आईकडे आली गोरेगावला आणि आज भरभरून पाऊस आहे. पावसाचं वातावरण तर आहेच, खूप पाऊस पण पडतोय. तर म्हटलं चला थोडं फिल्म सिटी फिरूया. तर मी तुम्हाला मंदिर पण दाखवते जिथे बहुतेक सिरियलमध्ये वगैरे दाखवतात, तर मी तुम्हाला ते दाखवते. चला थोडं फिरून येऊया. मी पण त्याच निमित्ताने बरेच वर्षांनी फिरायला आली इथे. हे आतमध्ये आहे विस्लिंग वुड्स आहे इंटरनॅशनल, सुभाष घईचं कॉलेज. आणि इकडे सगळ्या सिरियल होतात. ते गोडाऊन आहेत आतमध्ये. आता कोणती तरी सिरियल आहे, आता इथे कोणती सिरियल चालू आहे ते माहीत नाही, पण आतमध्ये इकडे सगळ्या सिरियल होतात. हे फिल्म सिटीतून आतमध्ये रस्ता गेला. आता हा आतमध्ये शॉर्टकटमध्ये ठाण्यासाठी रस्ता बनवतात बोगदा खोदून. आणि हे पाणी दिसतं इकडे ना, आधी शेती होती, म्हणजे आमच्या इथे एक आदिवासी होते किसन म्हणून, तर ते इथे शेती लावायचे, भात लावायचे. आणि इकडे आहे ना असं घर होतं एक, आणि आम्ही लहान होतो, भरपूर लहान होतो आम्ही. हा विस्लिंग वुड्सचाच रस्ता आहे डायरेक्ट जायचा. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा म्हणजे स्टो होते, शाळेत जायचो तेव्हा लहान, आणि आमच्या एरियात सगळे चुलीवरती पाणी वगैरे तापवायचे. मग आम्ही इकडून पूर्ण ह्या जंगलातून जाऊन लाकडं वगैरे गोळा करायचो, इथून जायचो. हा आता लॉंगकट रस्ता आहे खरं तर. आणि आता मी मी जिथे दाखवते जिथे आम्ही कपडे धुवायला जायचो, हा शॉर्टकट मध्ये जो पत्रा लागलाय दिसतोय तिकडे, मी आता दाखवलं तुम्हाला जिथे शूटिंग होतात ते सगळं जंगल होतं, ते तोडून त्या लोकांनी सेट बांधला. नाही तर तो रस्ता असा आमचा हा असा लॉंगकट हा जंगलामधून आतमध्ये दोन बावडी म्हणून आम्ही बोलतो, जिथे नदी आहे तिथे जायचो. आणि इथे ते घर होतं ना, तर त्या घराची काड म्हणजे लाकडं काढून आम्ही घेऊन गेलो होतो. आणि मग तो जो घर मालक होता तो आमच्या मागे लागला होता. म्हणजे हे त्याचं शेतातलं घर होतं, कारण की तो इथे शेती लावायचा म्हणून. पण पहिल्याच्या आठवणी खूप आठवतात आणि खूप मजा केली आम्ही लहानपणी. इथे जंगलात आम्ही मे महिन्यात करवंद तोडायला, परत बोराच्या सीझनला बोरं तोडायला, बोरं वगैरे आम्ही घेऊन, हे सगळं विस्लिंग वुड्स पूर्ण फिल्म सिटी आहे. इथून फिल्म सिटी आतमध्ये स्टार्ट होते. आम्ही लहानाचं मोठं इकडेच झालो, पाय नाही हातात चप्पल नाही पायामध्ये, काही नाही, असंच फिरायचो. हा रस्ता मी तुम्हाला दाखवते. हा एकदम सरळ सरळ रस्ता जिथे मी आता नदीवर जाते, जिथे आम्ही कपडे धुवायला यायचो. हा आणि इथून हा आतमध्ये रस्ता, हे आदिवासी लोकांचं काहीतरी दुकान लावलंय. आणि हा आतमध्ये जर गेला तिथून इथे पण पुढे नदी आहे. आणि इथे पूर्ण म्हणजे जे आदिवासी लोक राहतात त्यांच्या शेतावर आहे शेत, सगळी भाजी बिजी लावले.
इथे आम्ही येत होतो.
हो, हे असा नजारा आहे फिल्म सिटीचा, जिथे मी लहानाची मोठी झाले. खूप खूप आठवणी आहे तिकडच्या. हा सरळ रस्ता जिथे मी आता तुम्हाला दाखवते आम्ही कपडे धुवायला नदीवर जायचो. आता हा लॉंगकट झालाय, पहिला एकदम शॉर्टकट होता.
हे इथून असं पा- कपडे धुवायला जायचो आम्ही.
ही आहे नदी जी वरून पूर्ण वाहत येते. मी दाखवते जिथे आम्ही कपडे धुवायला जायचो. हे आता हा सध्या तरी असा नजारा आहे, एकदम छान असा मस्त नजारा आहे.
हा असा खूप छान नजारा आहे. हा असा खूप छान नजारा आहे. आम्ही ते फिल्म सिटीला आलोय. हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत, ती माझी आई. इकडे बघा, हा भीमा म्हणून सिरियल चालू आहे, इकडे आतमध्ये शूटिंग चालू आहे. खरं तर हा रस्ता वगैरे इथे काहीच नव्हतं, हे आत्ता रस्ता बनवलाय. नाही तर हे पूर्ण जंगल होतं, जिथे आम्ही मी म्हटलं ना कपडे धुवायला यायचो, पूर्ण हे जंगल, ही नदी अशी खाली वाहत वाहत जाते. मी दाखवते तुम्हाला, इथून अशी येऊन ही अशी पुढे वाहत वाहत जाते नदी. आणि हे पूर्ण इथे आतमध्ये भीमा सिरियलची शूटिंग चालू आहे, मराठी सिरियल. पूर्ण हा रस्ता पक्का बनवला, आधी असा रस्ता नव्हता, अजिबात नव्हता. आणि हे घर वगैरे पण काही नव्हतं, पूर्ण जंगल होतं. हे जे आतमध्ये दिसतंय हे काही नव्हतं. इथे आम्ही आतमध्ये जंगलात जायचो कपडे वगैरे धुवायला. बघा ही नदी अशी वाहत वाहत येते आणि ही अशी नदी खाली जाते. आणि हे तेव्हा हा सगळा एवढा कचरा बिचरा होता, तेव्हा खरंच कचरा वगैरे काही नव्हता. आता फिल्म सिटीमुळे सगळी वाट लागली आहे. जसं जसं ज- ह्या लोकांनी फिल्म सिटीवाल्यांनी पूर्ण डोंगर झाडं बिडं सगळी तोडून टाकली आता, त्याच्यामुळे ही सगळी घाण नाही तर पहिले अजिबात घाण नव्हती, एकदम पाणी काचेसारखं स्वच्छ होतं. विस्लिंग वुड्स बांधलं, पहिला विस्लिंग वुड्स नव्हतं, पूर्ण जंगल होतं आणि हा शॉर्टकट रस्ता. मग आता आम्हाला इकडून ह्या असा लॉंगकट ह्या रस्त्याने यावं लागतं, म्हणजे दहा मिनिटं लागतात आम्हाला यायला. पहिले पाच मिनिटात आम्ही हाकेच्या आवाजावर पोहोचायचो. आणि इथून असं येऊन हे इकडे आतमध्ये जाऊन असं नदीवर इकडे कपडे धुवायला जायचो. हा सगळं असं सीन आहे, पण खूप छान वाटतंय. तुम्ही पण या फिल्म सिटी फिरायला, नुसतं गाडीत बसून नको. हा लास्ट स्टॉप चित्रनगरीचा, जी फिल्म सिटीची जी बस येते त्याचा हा लास्ट स्टॉप आहे, दादासाहेब फाळके. आणि ही प्रॉपर नदी मी तुम्हाला दाखवते. मला खरंच खूप आनंद होतोय आता, असं वाटतं की आता येऊन इथे कपडे धुवावं, कारण की खूप मजा केली आम्ही लहानपणी, खूप जास्त मजा केली आम्ही. दरवेळेला म्हणजे जेव्हा सुट्टी असेल, शनिवार रविवार जेव्हा आम्हाला सुट्टी असेल तेव्हा आम्ही इथे यायचो. आणि आमच्याकडे माझा भाऊ, त्याचे मित्र सगळे अजूनही येतात इकडे खेकडे पकडायला रात्रीचे. हे बघा, हे कपडे धुवायला आम्ही इथे यायचो. इथे वरती एका साईडला, इथे वरच्या साईडला पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आम्ही कपडे धुवायला यायचो. मला अजूनही आठवतं, इकडे आम्ही आंघोळ करायचो, कपडे धुवायचो. खूप मजा केली आहे यार आम्ही, खूप मजा केली आहे. आणि किती सुंदर आहे बघा. आणि हे जे घर दिसतंय तुम्हाला मागे, इथे जेव्हा ते आठवते दोन हजार पाच मध्ये सव्वीस जुलैला खूप मोठा पाऊस पडला होता, सगळीकडे पूर आला होता, तेव्हा अक्षरशः नळामध्ये चिखल आणि घाणेरडं पाणी यायचं. तर आम्ही इकडे पाणी प्यायचं पाणी घ्यायला यायचो. इथे आतमध्ये आहे ना, जर तो झरा असेल, मला दिसला तर मी तुम्हाला दाखवते. तर तिथून नदीतून त्या झरा पाणी फुटायचं आणि मग त्या झऱ्याचं पाणी आम्ही घेऊन, मला आठवतं मी लहान होते, मी कळशी कळशीने पाणी घेऊन जायचे. आई हंडा, आमचे सगळी माणसं एरियातले, आम्ही पाणी ते झऱ्याचं गाळून घेऊन जायचो. ही बघा ही नदी, आणि इकडे कपडे धुवायला यायचो, अंघोळ करायचो. आजही मुलं सगळी खेकडे पकडायला येतात. खूप मजा केली आहे यार आम्ही, खूप मजा केली आहे.
सगळे दिवस आठवतात, जुने दिवस आठवतात की शाळेतून आलो की इकडे यायचो. रविवार सकाळी, श-, शनिवारी सुट्टी असली, रविवारी सुट्टी असली की इकडे यायचो कपडे धुवायला. खूप मजा यायची. प्लायवूड मोठं लावलं होतं. मला अजूनही आठवते जेव्हा ते सव्वीस जुलैला मी म्हटलं ना, जसं पूर आला होता, पाणी खूप खराब यायचं, तेव्हा आम्ही या झऱ्यावर यायचो. ही नदी आहे, इथूनही खाली हा म्हणजे प्लायवूड लावला होता, हा पूल नव्हता इथे. मग आणि इतकं पाणी की अक्षरशः त्या प्लायवूडवरून पण पाणी जात होतं. त्याच्यावरून जाऊन आम्ही चालत तिथे आतमध्ये जायचो आणि झऱ्याचं पाणी घ्यायचो. हे जे झाड दिसतंय ना, त्या झाडाच्या मागे तो झरा होता खालून, पण आता ते सगळं पॅक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण इथे फिल्म सिटीचं शूटिंगसाठी घरं बांधलेली आहेत पूर्ण, त्याच्यामुळे आता ते सगळं गेलंय. हे प्रॉपर हेच झाड आणि ह्या झाडाखालीच यायचो आम्ही पाणी भरायला. हे कसलं तरी मंदिर बांधलंय, नकली आहे, म्हणजे शूटिंगसाठी केलेलं आहे. हे बघा, हे पण घर, हे सगळं शूटिंगसाठी केलेलं आहे. हे मोठं झाड, हे सगळं शूटिंगसाठी आहे. हे आपल्याला सगळं असली वाटतं, पण हे सगळं नकली आहे. आणि हे पूर्ण ही जी घरं वगैरे बांधली आहेत ना आतमध्ये, ही सगळी नकली घरं बांधलेली आहेत, प्लायवूडची बांधलेली आहेत सगळी. हे सगळे प्लायवूडची बांधलेली आहेत घरं. हे सगळी नकली घरं आहेत. तिकडे कुठच्या तरी शूटिंग चालू होती, आता तर काही दिसत नाहीये, पण इकडे शूटिंग चालू होती. आता झालंय वाटतं, तर शूटिंग संपली आहे, त्याच्यामुळे हे सगळं निघालंय. हे पूर्ण जंगल होतं आधी, इथे काही नव्हतं. इथेच आम्ही सगळीकडे लाकडं वगैरे तोडायला यायचो, करवंदा खायला यायचो. पण आता हे सगळं फिल्म सिटीवाल्यांनी जागा विकत घेतल्यापासून सगळं जंगल तोडून सगळं इथे मोठे सेट हे ते सगळं बांधूनच वाट लावली आहे सगळी. एवढ्या वर्षानंतर आल्यानंतर जो आनंद होतोय ना, खूपच आनंद होतोय. माझ्या मुलाला खास मी दाखवायला घेऊन आली आहे की लहानपणी आम्ही यायचो इथे, किती मजा करायचो. आता सगळं वेगळंच झालं. हे पूर्ण जंगल होतं. हे जे आजूबाजूचं दिसतंय, जी मी इथे उभी आहे, हे काही नव्हतं, पूर्ण जंगल होतं. एक छोटीशी अशी वाट होती, त्या वाटेतून आम्ही यायचो. खूप मजा यायची, खूपच मजा यायची. आणि ही नदी, खूप मजा केली आहे यार, खूप मजा केली आहे. आणि फिल्म सिटी म्हणजे काय, एक स्वर्ग म्हणायला काही हरकत नाही, हिरवगार. आणि आता पावसातून फिरायला तर खूप मजा येते.